न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
संगमनेरमध्ये देशाचे ज्येष्ठ नेते खासदार शरदचंद्र पवार यांचे सकाळी 10:30 वाजता अकोलेकडे प्रयाण होत असताना अकोले नाका मालपाणी गेटजवळ संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, युवा नेते अमित भांगरे, राज्य कार्यकारिणी प्रमुख ज्ञानदेव गायकर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख अमर कतारी, रमेश गुंजाळ, अजय फटांगरे, चंद्रकांत घुले, निखिल पापडेजा, रमेश गफले, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संगमनेर शहर police स्टेशनचे police निरीक्षक भगवान मथुरे यांच्यासह प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.